महाराष्ट्र लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका कधी होणार हा प्रश्न जनतेला विशेष करून राजकारणात करिअर करू पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला पडलाय. पण गेल्या 5 वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात जे जे घडलं ते सगळ्याचा परिणाम कुठे ना कुठे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर पडला. अर्थात त्याचेही कांगोरे आपण पाहणारच आहोत, पण त्या सगळ्याचा प्रभाव स्थानिक पातळीवर काय होऊ शकतो या संदर्भात काही मुद्दे तपासणं आवश्यक आहे. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी नाही ते इतके ड्रॅमॅटिक प्रसंग गेल्या 5 वर्षात म्हणजे 2019 ते 2024 या दरम्यान पाहायला मिळाले. यामध्ये विधिमंडळ, न्यायपालिका, निवडणूक प्रक्रिया किंवा त्या व्यतिरिक्त सगळ्या वेगवेगळ्या स्तरांवर वेगवेगळी लढाई लढली जात होती आणि त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या विकासावर तर होतोच होता, पण त्यापेक्षाही महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनावर देखील त्याचा विपरीत परिणाम होत होता. म्हणजे कुठे ना कुठे त्याचाच फटका लोकसभेला महायुतीला मिळाला. अर्थात विधानसभेला सगळी समीकरणे उलटी फिरली. म्हणजे सध्याच्या परिस्थितीत महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, दोघेही 50-50वर खेळतायत. लोकसभेची गणितं वेगळी, विधानसभेची गणितं वेगळी आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुकींचे गणितं तर त्यापेक्षाही अत्यंत वेगळे. त्यामुळे जे घडलं, जे घडतंय आणि जे आगामी काळात जे घडेल त्याचा काय परिणाम येणाऱ्या निवडणुकांवर आणि राजकारणावर पडेल याबाबत अनेक शक्यता निर्माण होतात. आता त्यातली पहिली शक्यता पाहू. भारतीय मानसिकता ही संवेदनशील आणि भावनिक स्वरूपाची आहे. यामुळे इथल्या जनसामान्यावर देखील भावनिक राजकारणाचा पगडा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. म्हणजे अगदी इंदिरा गांधी, राजीव गांधी यांचीही उदाहरणं आपण पाहू शकतो. तेव्हाचं सहानुभूतीचं राजकारण आणि भावनिकतेचं राजकारण काँग्रेसच्या नेहमीच कामी आलंय. अर्थात ती सूत्र आजच्या घडीला आपण जर तपासून पाहिली तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याशी ती जुळतात. अर्थात लोकसभेचा निकाल पाहिला तर ती यापुढेही जुळतील अशी शक्यता होती, पण विधानसभेला सगळी सूत्र हलली. याचं कारण म्हणजे केंद्र पातळीवरच्या समस्या आणि राज्य पातळीवरच्या समस्या या दोन्ही वेगवेगळ्या आहेत. सोबतच सध्या मतदार अत्यंत जागृत झालेला आहे. त्याला भावनिक राजकारणापेक्षा किंवा कोण खरं, कोण खोटं, कोण चुकीचं, कोण बरोबर या सगळ्यांमध्ये तो निवड करत बसत नाही. काळ, काम आणि गरज पुढे ठेवून तो मतदान करतोय असं स्पष्ट होतं. आणि त्याच आधारावर अशी एक शक्यता निर्माण होते की स्थानिक पातळीवर महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल किंवा मग स्वबळावर लढणारा प्रत्येक पक्ष असेल, या सगळ्यांना वेगळी तयारी करावी लागेल. याचं कारण म्हणजे कोणत्याच पक्षाची जादू स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणात दिसणार नाही. कदाचित तिसरे पर्याय छोटे पक्ष किंवा मग अपक्ष बाजी मारू शकतील. आता यातला दुसरा मुद्दा म्हणजे eknathshinde ठाकरेंपासून वेगळे झाले असले तरी महायुतीत उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचं वजन कमी झाले असं बोललं जातं. यामुळे प्रशासकीय यंत्रणेवर पकड ठेवण्यापेक्षा संघटनात्मक पातळीवर पकड ठेवायची, आपली यंत्रणा कामाला लावायची आणि शिवसेनेचं संघटन मजबूत करायचं असा एक सूत्र eknathshinde यांनी ठरवलेलं असल्याची चर्चा आहे. यामुळे जर ते अशा तयारीत असतील तर त्या सगळ्यात मोठा फायदा आगामी काळात होईल तो eknathshinde यांनाच. कारण संघटन मजबूत करण्याच्या संदर्भात eknathshinde हे अत्यंत प्रभावी नेते आहेत. म्हणजे शिवसेनेत फूट पडल्यानंतर अर्ध्यापेक्षा जास्त नेते त्यांच्या बाजूला गेले.
यातूनच त्यांचं संघटन कौशल्याची ताकद असल्याचे लक्षात येते. तीच ताकद अगदी सर्वसामान्य कार्यकर्त्यांसोबत देखील त्यांनी मेंटेन ठेवली. त्यामुळे त्यांनी जे जाळं विणायला घेतलंय ते चांगल्या पद्धतीने विणतील आणि विरोधक त्यांच्या जाळ्यात अडकतील अशी एक शक्यता दिसून येते. म्हणजे यातला तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, गेल्या काही दिवसांमध्ये औरंगजेबाचा विषय पुढे आला होता. काही हिंदू संघटनांनी त्याची कबर उकडून फेकू असं वक्तव्य केलं आणि या सगळ्यांमध्ये RSSची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली, कारण त्यांनी जी भूमिका घेतली ती सर्व धर्मसमभावाला अनुसरून असल्याचं दिसतंय. कबर उकडून न टाकता ते शौर्याचा इतिहास आहे अशा आशयाचे वक्तव्य बाहेर यायला लागल्यावर बाकीच्या हिंदू संघटना नरमल्या. आणि दुसऱ्या महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि Shivsena शिंदे यांच्याकडे नुकताच आणलेला मुस्लिम समुदाय देखील तिथेच टिकून राहिला. जर भारतीय जनता पक्ष किंवा RSSने कट्टर भूमिका घेतली असती तर समीकरण बदलले असते, पण आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने कदाचित त्यांनी अशी भूमिका घेतली असावी ज्याचा फायदा सरळ सरळ भाजपला होऊ शकतो आणि अजितदादांना होऊ शकतो अशी चर्चा आहे. हे झालं महायुतीच्या संदर्भात. महाविकास आघाडीचा जर विचार केला तर तिकडे सध्या तिन्ही पक्ष असे आहेत ज्यांना धार्मिक आणि जातीय समीकरण मजबूत ठेवलेलं आहे. विरोधात असल्यामुळे जनतेचा रोष त्यांचा आवाज बनतोय. विरोधात असल्यामुळे जनतेच्या मनातले प्रश्न विरोधक म्हणून ते मांडू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या तिन्ही पक्षांमध्ये जातीय किंवा धार्मिक पद्धतीची कोणतीही कट्टरता दिसून येत नाही. त्यामुळे जर हे तिन्ही पक्ष महाविकास आघाडी म्हणून लढले तर कदाचित त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो, पण अर्थात याची शक्यता कमी असल्याचं बोललं जातंय. त्याचं कारण म्हणजे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यात लोकसभेच्या जागा वाटपापासून जे आजपर्यंत नेहमी वाद राहिलेले आहेत या दोन्ही पक्षात हेवेदावे पाहायला मिळत आहेत. आता जर लोकसभा आणि विधानसभा बाबतीत जागा वाटपावरून या दोन्ही पक्षात इतक्या मोठ्या प्रमाणात मतभेद होणार असतील तर महानगरपालिकेत पक्षाच्या उमेदवारांची, बंडखोरांची, अपक्षांची मोठ्या प्रमाणात संख्या असते. अशा वेळी या दोन्ही पक्ष कोणत्या पद्धतीचे विचार करतात यावर सगळं अवलंबून असणार आहे. पण यामध्ये तिसरा फॅक्टर असाही आहे की या दोन्ही पक्षांच्या वादामध्ये शरद पवार बाजी मारू शकतात अशी एक शक्यता आहे. आगामी निवडणुकांमध्ये या सगळ्या गोष्टींचा प्रभाव पडतोच, पण निवडणूक कोणत्या शहरात आहे त्यावरही गोष्टी अवलंबून असतात. म्हणजे पुण्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकासंदर्भात बोलायचं झालं तर तिथे सगळे मुद्दे वेगळे आहेत, तिथली गणिते वेगळी आहेत. म्हणजे जसं पुण्यात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी हा संघर्ष मोठ्या प्रमाणात पेटू शकतो, तसं छत्रपती संभाजीनगरमध्ये Shivsena विरुद्ध Shivsena असा संघर्ष मोठ्या प्रमाणात पेटू शकतो. आणि या अशा संघर्षामध्ये जे बाकीचे पक्ष आहेत ते मागे पडतील. यामुळे सध्याच्या स्थितीत कोणाची भूमिका काय राहील आणि तो काय करेल हे ठोस कोणी सांगू शकलं नसलं तरी आगामी निवडणुकीमध्ये वेगळंच काहीतरी समीकरण जनता घडवेल, कारण सरप्राईज करण्याची शैली त्यांना गेल्या 5 वर्षात राजकीय नेत्यांकडूनच शिकली, त्यामुळे ते या नवीन शैलीचा वापर नक्कीच करतील. आता या सगळ्या विषयाकडे तुम्ही कसं पाहता, कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.